धन्यवाद मॅडम. मुलांना चांगला संदेश दिलेला आहे. याच्यातून आपणही चांगला संदेश घेऊन जायचा आहे आणि कचरा कुठेही करायचा नाही. धन्यवाद मॅडम. यानंतर आपल्या कडेगावचे डॉक्टर, जे सामाजिक कार्यामध्ये नेहमी पुढे असतात आणि ज्यांच्या वडिलापासून आपल्या विद्यालयाला मदत आहे, असे डॉक्टर मकरंद बर्वे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आपल्या जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम भाऊ डांगे, आज इथं पाहुणे म्हणून उपस्थित असलेले कडेगाव पोलीस स्टेशनचे काळे साहेब, वणवे साहेब, शेख साहेब आणि इतर पोलीस कर्मचारी, या तालुक्याचे कृषी अधिकारी राहुलजी, इथले प्रतिथीय डॉक्टर सुरेश पाटील आणि सौ नंदा पाटील, शाळेचा कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आज ज्यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमासाठी आपण इथे एकत्र आलोय ते परमपूज्य सद्गुरू गाडगे महाराज. आपण त्यांना संत म्हणतो. संताची व्याख्या आपल्याला अतिशय सोप्या शब्दात मराठीत सांगितले की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते रंजले गांजलेले जे असतात त्यांची सेवा, त्यांची सेवा म्हणजे काय करायचं आहे, त्यांना खांद्यावर घेऊन कुठे फिरायचं आहे का? ज्या काळात गाडगे महाराजांचा जन्म झाला त्यांचं नाव डेबूजी झिंगरोजी जानोरकर, मगाशी सांगितलं कदम सरांनी. तर अमरावती जिल्ह्यातल्या एका अतिशय छोट्या खेड्यामध्ये जन्म झालेला हा मुलगा वडील लहानपणीच वारल्यामुळं मामांच्या आश्रयाने राहिला. वयाची पंचवीस वर्ष होईपर्यंत, पंचवीस तीस वर्षापर्यंत आपल्या मामांच्या शेतीचं काम खेड्यात राहून केलं. आणि हे शेतीचं काम करत असताना जन्मजात बुद्धिमत्ता आणि समाजाविषयीची तळमळ, म्हणजे समाजाविषयी तळमळ मगाशी मी सांगितलं की रंजले गांजले यांच्याविषयी जी तळमळ होती ती समाजाचं डोळसपणे निरीक्षण करत होती. या समाजात ज्या काही गोष्टी घडत होत्या त्या काळामध्ये, आता जे आपल्याला डेंग्यू मलेरियाचा उल्लेख केला तसे त्या काळातले मोठे आजार म्हणजे प्लेग, पटकी, नारू हे आजार त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर होते. आमच्या आयुर्वेदामध्ये त्याला जनपदोध्वंसक व्याधी असं म्हणतात. जनपद म्हणजे लोकसंख्या, लोकसंख्येला मोठ्या प्रमाणावर ग्रासणारे व्याधी की ज्याने माणसाचा जीव सुद्धा जातो, अशा व्याधींना निमंत्रण देणारे हे जी कारणं आहेत ही त्यांनी असं लक्षात घेतलं की अस्वच्छतेमुळे, सामाजिक अस्वच्छतेमुळे सगळ्या समाजाला ग्रासतायत आणि त्याच्यामुळे लोकांच्या प्राणावर सुद्धा बेततंय, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. आणि मग समाजातल्या लोकांना गरिबीचं, दारिद्र्याचं कारण काय, तर शिक्षण नाही, तसंच आरोग्याविषयीची अनास्था आणि देवभोळेपणा, धर्मभोळेपणा याच्यातून आलेली अंधश्रद्धा, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम म्हणजे कुटुंब दारिद्र्यात खिचत पडतं आणि हे पिढ्यानपिढ्या चालू राहतं. कौशल्य विकास होत नाही शिक्षणाच्या अभावामुळे आणि ते कुटुंब गरीब, त्याचा मुलगा त्याचा मुलगा, असं पिढ्यानपिढ्या गरिबी. आणि मग कोणातरी त्या गावातल्या एखाद्या जमीनदाराच्या टाचेखाली भरडले जाणारे हे गुलाम गुलामगिरीत जगणारं हे सगळं आपल्या जनतेचं मोठ्या प्रमाणातली लोकसंख्या, या सगळ्याचा विचार त्यांनी केला. आणि त्यांच्या मनामध्ये असं आलं की हे जर बदलायचं असेल तर या समाजाला तळागाळात जाऊन जागृत केलं पाहिजे आणि नुसती भाषणं करून होणार नाही. म्हणून मगाशी उल्लेख झाल्यामुळे त्यांनी ठरवलं की मी हे स्वतः करेन. म्हणून एका रात्री लग्न झालेलं असताना आपली पत्नी आणि मुलांना सांगून त्यांचा अतिशय हृदय पद्धतीनं निरोप घेतला आणि एक गाडगं आणि कांबळं घेऊन ते घराच्या बाहेर पडले. हातामध्ये खराटा होता आणि एकच उपक्रम केला की गावोगाव जायचं, गावातल्या लोकांच्या सहकार्याने त्या गावची स्वच्छता करायला सुरुवात करायची. पहिल्यांदा त्यांची कुचेष्टा झाली, लोक हसायचे की हा बाबा का झाडतोय, आणि ते झाडायला लागले की त्यामुळे ए बाबा तुझं झालं की आमच्या गल्लीत पण ये झाडायला. स्वतः काही करायचं नाही, स्वतः केलेला कचरा गाडगे महाराजांना सांगायचं आमच्या गल्लीत पण इथलं झालं की लगेच ये बरं का. तर अशा पद्धतीची अतिशय आपल्या समाजाची अनास्था, अज्ञान या सगळ्याला झेलत पूजनीय गाडगे महाराजांनी समाज स्वच्छतेचं काम सुरू केलं. ही स्वच्छता झाल्यानंतर ते काय करायचे तर गावात अक्षरशः भिक्षा मागायचे, भिक्षा मागून जेवण करायचे, स्वतःच स्वतः बनवून खायचे, तीन दगडाची चूल मांडून, आणि रात्री सगळ्यांना सांगायचे की कीर्तन आहे या. आणि देवकीनंदन गोपालाच्या गजरामध्ये दोन दगडाच्या चिपळ्या सुद्धा नव्हत्या हातामध्ये, दोन दगडाच्या फरशीचे तुकडे घ्यायचे आणि असे वाजवत वाजवत देवकीनंदन गोपाला असं भजन करत मोठ्या खड्या आवाजामध्ये ते लोकांना अध्यात्माच्या अंगानं हे शिक्षण द्यायचे. शिक्षणामध्ये ते काय करायचे, ते सांगायचे की देव दगडात नसतो तर देव माणसात असतो. तेव्हा मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा आहे. कुठल्या देवाला बळी देऊ नका, कुठल्या देवाला पैसे देत फिरू नका आणि खऱ्या जनतेची म्हणजे खऱ्या गोरगरिबांची सेवा करा. दुसरं ते सांगत की शिक्षण द्या, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. आणि म्हणून सगळ्यांना मगाशी कदम सरांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाचा मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रसार केला. अडाणी लोकांना सांगितलं की तुमच्या अज्ञानाचं कारण शिक्षणाचा अभाव हे आहे, तुमच्या पुढच्या पिढ्यांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करा. आणि तेवढ्यावर ते थांबले नाहीत. पूजनीय कर्मवीर अण्णा भाऊराव पाटील यांच्याशी संपर्क साधून आपल्याला तो फोटो सुद्धा नेटवर मिळेल किंवा त्यावेळी वृत्तपत्रात आलेला आहे. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भाऊराव पाटीलांच्या दोन्ही बाजूला गाडगे महाराज उभे आहेत आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दीनदलित तळागाळातल्या लोकांसाठी काम करत होते म्हणून त्यांचा आणि कर्मवीर भाऊराव पाटील हे शिक्षणासाठी धडपडत होते. दलितांची मुलं किंवा गोरगरिबांची मुलं खांद्यावर घेऊन ते आपल्या शाळेत आणून त्यांना अन्न पाणी घालून शिक्षण पण द्यायचे. तेव्हा अशा या महापुरुषांच्या सहवासात जाऊन त्यांनी जास्तीत जास्त तळागाळातल्या मुलांना शिक्षण देण्यासाठी खटपट केली.
आता स्वच्छतेचं मगाशी मी सांगितलं तसं स्वच्छतेमुळे काय होत होतं की जे आता आमच्या डॉक्टरी शास्त्रामध्ये असं आहे की वैयक्तिक स्वच्छता आणि सामाजिक स्वच्छता फार महत्वाची आहे. स्वच्छता जर नसेल तर आजच्या काळात सुद्धा मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे फार मोठ्या आजारांना आपल्याला तोंड द्यावं लागतंय आणि त्याच्यामुळे जे आर्थिक आणि शारीरिक नुकसान होतंय ते कधी भरून न येणार असतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी अतिशय सजगपणे स्वच्छ भारत अभियानामध्ये भाग घेतला पाहिजे. मगाशी सांगितलं की ते वारीमध्ये गाडगे महाराज जात असत आणि पंढरीच्या वारीमध्ये आळंदीपासून पंढरपूरहून प्रवास करत ते देवळात पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जायचे नाहीत, कारण ते म्हणायचे देव मूर्तीपेक्षा माणसामध्ये आहे. आणि म्हणून त्या माणसांची स्वच्छता वाळवंटात लोक प्रातर्विधी उरकत असत, कचरा अन्नपदार्थ टाकत असत, ते सगळं वाळवंट आपल्या अनुयायांना घेऊन साफ करण्याचं ते काम करत असत. त्यांनी त्यावेळी जे बीज रोवलं ते आज पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरातली I T फील्डमधली अतिशय उच्च पगारावर काम करणारी मुलं ही निर्मल वारी अभियान राबवत आहेत. आपण जर कधी जाऊन बघितलं, आज प्लास्टिकचे संडास तिथं ट्रकमधून नेले जातात. ज्या ठिकाणी पालखीचा मुक्काम असतो तिथं महिलांसाठी आणि पुरुषांसाठी टॉयलेट्स लावली जातात आणि त्या टॉयलेटमध्ये पहाटे चार वाजता उठून ही मुलं मुली तरुण ही सगळ्यांना विनंती करतात वारकऱ्यांना की माऊली स्वच्छतागृहाचा वापर करा, माऊली बाहेर कुठे जाऊ नका, स्वच्छतागृहात जावा. अशा पद्धतीनं त्या टॉयलेटचा वापर करून ती गावं स्वच्छ ठेवतात. आज जर आपण पंढरपूरला गेलो आषाढी कार्तिकी एकादशीला तर वाळवंट इतकं स्वच्छ असतं, तिथं रांगोळ्या घातलेल्या असतात, वाळवंटात कुणीही प्रातर्विधी करत नाही, कारण तिथे योग्य ती व्यवस्था या तरुणाईनं केलेली आहे. मला असं वाटतं की या सामाजिक कार्याचं बीज हे सद्गुरू गाडगे महाराजांनी त्या काळात पेरलं, त्यामुळे या मुलांना ही प्रेरणा मिळाली आणि आज हे निर्मल वारी अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर त्यामुळं रोगराई जर घालवायची असेल, आपल्या समाजाला सुशिक्षित संपन्न समर्थ भारत करायचा असेल तर आपल्याला स्वच्छतेचा, शिक्षणाचा आणि दीनदलितांच्या कळवळ्याचा जो काही गाडगे महाराजांनी संदेश दिला, आपल्याला माहिती आहे की आई आईला आपल्या मुलांच्या बद्दल मोठी तळमळ असते, समाजाबद्दल अतिशय कळवळ आणि तळमळ असल्याशिवाय हे शक्य नव्हतं. आपलं आयुष्य कुटुंब सगळं झोकून देऊन समाजाच्या उन्नतीसाठी काम करणं हे संतांचं महत्वाचं लक्षण आहे. ते गाडगे महाराजांच्याकडे परिपूर्ण होतं. आणि मला असं वाटतं की आज भाऊनी हा जो कार्यक्रम ठेवला त्यांच्याकडे जो शिक्षणाची तळमळ फार मोठ्या प्रमाणावर होती आणि म्हणून पंच्याण्णव शहाण्णव साली शिक्षण संस्था स्थापन करून ज्या तळमळीनं त्यांनी अतिशय कौटुंबिक अडचणीचा आणि सामाजिक अडचणीचा सामना करून ही शिक्षण संस्था चालवली. आज आपल्या तालुक्यातली एक नंबरची शाळा म्हणून नावारूपाला आली आहे. तेव्हा मला असं वाटतं की गाडगे महाराजांचीच प्रेरणा भावना सुद्धा मिळाली आहे आणि त्यांनी हे काम चालू ठेवलेलं आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद डॉक्टर. उत्कृष्ट प्रकारची माहिती आपल्या सर्वांना सांगितली. बाबासाहेब आंबेडकर आणि आपण काय करावे, स्वच्छता कशी राखावी याच्याबद्दल माहिती सांगितली. खरं तर एक उल्लेख आणखीन एक करावा असं वाटतो. दोन महान व्यक्ती होऊन गेल्या भारतामध्ये, बाबासाहेब आंबेडकर आणि संत सद्गुरू गाडगेबाबा.
बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन सहा डिसेंबर एकोण एकोणीसशे छप्पनला झालं आणि लगेच तेरा चौदा दिवसामध्ये वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला सद्गुरू गाडगेबाबा यांचं निधन झालं. अशा दोन महा महान विभूतींचं निधन झालेला हा महिना डिसेंबर महिना आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यांच्यामध्ये दोघांच्या मध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण प्रत्येक कीर्तनामध्ये सद्गुरू गाडगेबाबा देत होते. अशा दोन महान विभूती आपल्याला आपल्या समोर आदर्श म्हणून आहेत.
नमस्ते सर्वांना. राजाराम भाऊ डांगे साहेबांनी, मी साधारणतः कडेगावला एकोणीसशे शहाण्णव साली आलो, त्यावेळी जस्ट नुसतीच शाळा सुरू झाली होती.
हा, बडे बडे सावधान.
कडेगाव तालुक्यातली म्हणण्यापेक्षा आपण बरेच आपल्या परिसरातली सगळ्यात पहिली शाळा असेल की जी स्वतःच्या खाजगी तत्वावर चालू झालेली ही पहिली शाळा. त्यावेळी मी बापूंच्या भाऊंच्याकडे बऱ्याच वेळा बघायचो, त्यांची ती धडपड चाललेली असायची, यायचे सकाळी चालत जायचे, प्रत्येक गोष्टीसाठी प-, पळत होते अगदी अक्षरशः, आणि आमच्या समोरून जायचे. आम्हाला खूप छान हे वाटायचं की हा माणूस एवढा धडपडतोय कसा काय. <clears throat> त्यावेळी कडेगावसारख्या ठिकाणी एक जिल्हा परिषदची शाळा, महात्मा गांधी विद्यालय आणि भारती विद्यापीठ अशा शाळा होत्या. पण एवढ्या छोट्या पद्धतीनं एक शाळा सुरू करताना सुरुवातीला आपल्याला वाटतं की काही विशेष नाही आहे, किंवा प्रत्येक शाळा चालू केल्यानंतर किंवा कुठलीही संस्था चालू केल्यानंतर एक समाजात साधारणतः जसं गाडगे महाराजांना काम करताना लोकांनी जसा त्रास द्यायचे तशा पद्धतीचं असं सामाजिक काम करताना लोक थोडीशी विरोध हे नेहमी करत असतात. भावना सुद्धा तसं त्यावेळेला व्हायचा, आमच्या कानावर यायचं कधी कधी. तर त्या गोष्टी काम करताना एक तळमळ असलेला मनात असा एक जाणता रा-, शिवाजी महाराजांना जसं जाणता राजा म्हणतात तसं आपल्या भागातले शैक्षणिकच्या बाबतीत भाऊंना जाणता राजा म्हणायला काही हरकत नाही असं मी म्हणतो. बऱ्याच जणांनी आता स्वच्छतेच्या बाबतीत गाडगेबाबांच्या आदर्श घ्यायचं सगळ्यांनी सांगितलं. थोडीशी मी त्यांनी सांगितलेली माहिती खूपच छान होती, पण थोडंसं मी त्यात भर घालतो थोडीशी. समाजामध्ये आपण जी स्वच्छता करतो, शारीरिक स्वच्छता, परिसराची स्वच्छता, सामाजिक स्वच्छता, हे गाडगेबाबांना अभिप्रेत होतच. पण त्याचबरोबर जे रात्री जे कार्यक्रम करायचे, कीर्तन सांगायचे, त्याच्यामध्ये स्वच्छता कुठली व्हायची याचा जरासा विचार मी फक्त सांगून देतो. समाजामध्ये स्वच्छता दोन पद्धतीचे होते, एक पर्यावरण, स्वतःची शारीरिक या ज्या गोष्टी आहेत त्या, आणि त्याच्याबरोबर समाजातली मानसिक स्वच्छता होणं खूप गरजेचं आहे. आता आता सगळ्यांना भेडसावणारा सगळ्यात प्रश्न आहे साधारणतः ज्यांना मुलं मुली आपल्या शाळेत जातात, मुली ज्यावेळी बाहेर पडतात त्यावेळी आपल्या लक्षात येतं की आईबापाला हल्ली सध्या खूप टेन्शन असतं, मानसिक ताण असतो. याच्या मागचं कारण आहे समाजाची अस्वच्छता. समाजाची अस्वच्छता म्हणजे मानसिक अस्वच्छता, इथं महत्वाची अभिप्रेत आहे मला. समाजामध्ये आपण बाहेर पडल्यानंतर आपण जसं घरात आई वडिलांशी, आपल्या मुलांशी, आपल्या भाऊ बहिणींशी जसं वागतो तशा पद्धतीनं समाजामध्ये गेल्यानंतर प्रत्येक स्त्रीशी वागायला शिकलं पाहिजे. ही एक सामाजिक स्वच्छता खूप आत्ता भेडसावणारी आहे. पोलीस खात्यातल्या अधिकाऱ्यांना यांच्या गोष्ट या गोष्टीचा खूप अनुभव येत असेल आणि ताण किती येतो या गोष्टींचा हे आपल्याला दिसतं. तर स्वच्छता ही सामाजिक सगळ्या गोष्टींनी सांगितली. मी अजून एक मनाची स्वच्छता सांगताना सांगतो की आपल्या ठिकाणी असणारे एक सहा शत्रू आहेत, प्रत्येकाच्या ठिकाणी आहेत ते काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आणि द्वेष. या सहा गोष्टीवर ज्यांनी विजय मिळवला, या सहा गोष्टींची शरीरातून जर ज्यांनी स्वच्छता केली, म्हणजे मनाची स्वच्छता, शरीराची स्वच्छता करतो त्याप्रमाणे मनाची स्वच्छता जर झाली तर सामाजिक स्वास्थ्य अतिशय उत्कृष्ट पद्धतीने राहू शकतं, म्हणजेच रामराज्य येऊ शकतं, असं मला गर्भित अर्थ सांगायचा आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझं.
बडे बडे सावधान.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरती विराजमान असणारे मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, आज या कार्यक्रमाचा शेवटचा भाग आभार मानण्याचं काम माझ्याकडे आलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आपल्या कडेगाव पंचायत समितीचे कृषी अधिकारी माननीय राहुल बिरनाळे, कडेगावचे पी एस आय काळेसाहेब, तसेच दुसरे पी एस I one way साहेब, प्रसिद्ध doctor Makarand Barve, doctor Suresh Patil, doctor Nandatai Patil, तसेच पोलीस कॉन्स्टेबल भवारी साहेब आणि शेख साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने या सर्वांचं आभार मानतो. तसेच या आजच्या कार्यक्रमाचे संकल्पक या सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम शांतपणे शेवटपर्यंत ऐकून घेतला त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचा आभार मानतो आणि हा छोटासा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
हा बडे बडे सावधान. गाडगे बाबा पुण्य पुण्यतिथी निमित्त आपण हा पूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. यानंतर प्रत्यक्ष परिसर स्वच्छतेचा कार्यक्रम आपला होत आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की खाली त्या खालच्या बाजूला आपण तिथं स्वच्छता करणार आहोत. तर पाचवी सहावी सातवीची मुलं मी सांगितल्यानंतर खाली यायचं आहे आणि स्वच्छता करायची आहे आपण. आणि बाकीच्या मुलांनी वर्गात जायला काही हरकत नाही आणि नंतर सूचना केल्यानंतर आपण परिसर स्वच्छ करायचा आहे. चला मान्यवर.
इथं थांबलं पाहिजे हो, मुलं बघायला.
हा ए आपल्याला इथं स्वच्छता करायची आहे. चला चला उठा. पाचवी सहावी सातवी फक्त पाचवी सहावी सातवी ह्या परिसरामध्ये जायचं. चला.
या इकडे इकडे फोटो इथून घ्या. भाऊ इकडे बघा, ह्या साईडला, ह्या साईडला.
पाहुणे सगळे वळीन उभा करा.
हा हा या की साहेब, एक पवार मॅडम, या की पाटील मॅडम.
पवार मॅडम, पाटील मॅडम या.
फोटो घेता, फोटो काढतो.
फोटो शूटिंग करा म्हणा.
ठीक आहे भाऊ, ठीक आहे. फोटो झालेत आणि परत घेतोय.
शूटिंग घेतलं का?
घेतोय.
घेतले.